नमस्कार, आपण बघू शकता नाशिकमध्ये गेल्या अ, दोन आठवड्यापासून लगातार पाऊस सुरू आहे. काल अचानक जास्त पाऊस आल्याने पावसाने मोठा काल हैदोसच घातला आहे. सिन्नर तालुका असेल, घोटी तालुका, घोटी, इगतपुरी या तालुक्यामध्ये देखील मोठे नुकसान झालेले आहे. या तालुक्यांमध्ये नुकसान झालेच आहे, परंतु निफाडमध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. निफाडमध्ये कांद्याचे अ, नुकतीच काढणी चालू होती. काढणी झाल्यानंतर शेतकऱ्यांनी काढणी झालेले कांदे अ, काढणी केल्यानंतर अ, थोडेसे सुकवण्यासाठी ठेवत असतात, परंतु ते ठेवले असता पाण्याने अ, अचानक आलेल्या पावसाने त्या पूर्ण कांद्याचे नुकसान झाल्याचा प्रकार निफाडमध्ये घडलेला आहे. तसेच निफाड आणि येवला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विहिरीचे बांधकाम सुरू होते. विहिरीचे बांधकाम सुरू असताना का- साधारणतः विहिरीच्या बांधकामाला आणि खोदाईला चार ते पाच लाख रुपये खर्च येत असतो. दोन्ही ठिकाणी चार ते पाच लाख पाच पाच लाखाच्या नुकसान शेतकऱ्यांची झालेले आहे. विहिरींचे कडे ढासळून पूर्णतः विहीर ही अ, जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. त्यामुळे ही शेतकऱ्यांना मोठी हानी आहे. या अवकाळी पावसाने हा मोठा फटकाच दिलेला आहे. तसेच घोटी आणि सिन्नर या राष्ट्रीय महामार्ग असून हा मार्गावरती अ, झाडे कोसळून रात्री वाहन अ, वाहतूक देखील विस्कळीत झाली. या परिसरामध्ये नद्यांना पूर आल्याने ही परिस्थिती निर्माण झाली होती. तसेच अ, सिन्नर येथील बस स्थानकात ब- बस स्थानकाचा स्लॅब कोसळून बसचे आणि प्रवासी देखील तीन ते चार प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये दोन हजार सोळाला देखील अशी घटना घडली होती. दोन हजार सोळाला देखील असाच प्रकार काहीसा स्लॅब कोसळून अ, अ, प्रवासी जखमी झाले होते. हा स्लॅब साधारणतः तीन ते चार वर्ष झाले होते टाकून आणि हा स्लॅब पुन्हा कोसळला. या कामाची काहीतरी गॅरंटी असेल, तसेच याच्यावाले अ, काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. तरी याला सर्वस्वी जबाबदार कोण? अशा प्रशासकीय अधिकारी असेल, तसेच अ, बांधकाम विभागाचे अधिकारी असेल, यांच्यावर कारवाई होणार का हे पाहणे तितकेच महत्वाचं आहे. या प्रवासी अ, या बसच्या अ, अपघाती अ, दरवाजाने बाहेर आल्याने प्रवाशांचा जीव वाचला नाही, तर प्रवासी यामध्ये अ, मृत्युमुखी देखील प- पडण्याची शक्यता होती. यामध्ये प्रवासींचा जीव वाचला आहे, यामध्ये कुठलीही मनुष्यहानी झाली नाही, परंतु ही घटना अतिशय भयंकर होती. या घटनेमध्ये अ, बसचे तसेच अ, परिसरातील मोठे नुकसान झाल्याचेही समोर येत आहे. तसेच काही ठिकाणी झाडं कोसळून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. आंब्याचे देखील अ, बागांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. कॅमेरा पर्सन गणेशसह अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.